नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेटमध्ये काय चढ उतार झाला आहे याविषयी आपण आज सविस्तर बाजारभाव मिळणार आहोत. हिंगणघाट तूर मार्केटमध्ये आज सर्वाधिक 6800 रुपये बाजारभाव आहे. अमरावती तूर मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल, अकोला तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे आता तूर उत्पादनावरती याचा काय फटका बसेल यापुढे मोठं संकट शेतकऱ्यांपुढे उभे राहिले आहे. तरीसुद्धा या तुरीला चांगला बाजारभाव जर मिळाला शेतकऱ्यांना फायदा होऊ शकते. परंतु आपण गेल्या काही दिवसापासून बाजारभाव जर बघितला तर स्थिर बाजारभाव 60 रुपये ते 70 रुपये प्रति किलोप्रमाणे आहे. आज सरासरी बाजारभाव 60 रुपये ते 68 रुपयेपर्यंत सर्वाधिक टॉप मार्केट रेट. चला तर जाणून घेऊया कुठे आज किती बाजारभाव मिळाला आहे. पहिलं मार्केट जे आहे मानोरा मार्केट, 511 क्विंटल अवकाळी 6000 ते 6700 रुपयापर्यंत मानोरा या ठिकाणी 511 क्विंटल सर्वाधिक बाजारभाव, सरासरी दर 60 रुपये ते 66.4 रुपये प्रति किलोप्रमाणे मानोरा शहरामध्ये. अमरावती मार्केट 2350 क्विंटल अवकाळी 6100 ते 6520 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये, सरासरी दर 61 ते 65.2 रुपये अमरावती या ठिकाणी आहे. मूर्तिजापूर 1063 क्विंटल अवकाळी 5800 ते 6680 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूर शहरामध्ये, सरासरी दर 58 ते 66.8 रुपये मूर्तिजापूर या ठिकाणी. अकोला मार्केट 570 क्विंटल अवकाळी 6000 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला या मार्केटमध्ये, सरासरी दर 60 रुपये ते 67 रुपये अकोला या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच लातूर 720 क्विंटल अवकाळी 6300 ते 6680 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर या शहरामध्ये, सरासरी दर 63 ते 66.8 रुपये. हिंगणघाट मार्केट 1634 क्विंटल अवकाळी 5300 ते 6800 रुपये सर्वात टॉप मार्केट रेट महाराष्ट्रातील आजचा तुरीचा हिंगणघाट तूर मार्केट रेट 6800 रुपये सर्वाधिक बाजारभाव. तसेच राहुरी 6351 रुपये, मानोरा 6381, सोलापूर 6200, लातूर 6700, अकोला 6700, अमरावती 6500 6600 रुपये, यवतमाळ 6300, हिंगणघाट 6700 6800 रुपये, मूर्तिजापूर 6500 रुपये, काटोल 6400 रुपये, अहमदपूर 6500, दुधनी 6600 रुपये, सिंधी सेलू 6500 रुपये, त्याचबरोबर मेहकर 6200 रुपये, सावनेर 6400, वणी 6300, दिग्रस 6400, सिंधी सेलू 6500 रुपये, अहमदपूर 6500 6600 रुपये, छत्रपती संभाजीनगर 6400 रुपये, गेवराई 6500 रुपये. आपणास व्हिडिओ जर आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.